श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदास यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण तेविसावे, तपस्विनी आशाबाईच्या आश्रमी माझ्या श्रींचे दिव्य चरित्र. हे प्रकरण आपण दोन भागात ऐकणार आहोत. भाग पहिला. तो दिवस म्हणजे तेवीस जून एकोणीसशे त्र्याऐंशी. त्या दिवशी गुरुवार होता. रात्रीचे अंदाजे नऊ वाजले होते. आपल्या बालकाला येता क्षणी दर्शन व्हावे म्हणूनच की काय ती दिव्य चिता धगधगीत जळत होती. चितेच्या उजेडात श्रींच्या आवडत्या नर्मदा माईचे दर्शन घेऊन आमच्या स्वारीला अत्यंत आनंद झाला. आश्रमातल्या पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या तुळशी वृंदावनाजवळ झोळी ठेवून आमची स्वारी तेथेच खाली बसली आणि समोर ब्रह्मस्वरूपिणी नर्मदा माईकडे अत्यंत प्रेमाने पाहत राहिलो. एवढ्यात मला सुगंधी फुलांचा सुगंध येऊ लागला. दुसऱ्याच क्षणी शंखध्वनीचा आवाज येऊ लागला. म्हणून मी इकडे तिकडे पाहू लागलो तर थोड्याच अंतरावर एक साधू महाराज दिसले. या महात्म्यांच्या डोक्यावर जटांची भली मोठी चुंबळ तयार केलेली असून पांढरी शुभ्र दाढी त्यांच्या छातीवर रुळत होती. त्या अंधारामध्ये त्यांचे दिव्य डोळे तेजाने चमकत होते. त्यांच्या मुखकमलावर तेज ओसंडून वाहत होते. त्यांना नमस्कार करून विचारले, महात्माजी, एवढ्या अंधारात येथे का मुक्काम केला? त्यावर ते म्हणाले, मेरे को आपकी भाषा समजती नाही. नंतर मी त्यांच्याशी मोडक्या तोडक्या हिंदीमध्ये बोलू लागलो. आप अंधेरे में क्यों रुके है रुके, रुके हो? त्यावर ते म्हणाले, बेटा, मैं नर्मदा परिक्रमावासी हूँ. अधिकतर हम एकांत में और मैया की गोद में आराम करते हैं. हमको यहाँ किनारे उठते बैठते माताजी का दर्शन होता है. हम जनसंपर्क से दूर रहते हैं. एकांत स्थली में भगवान का भजन बहुत अच्छा होता है. त्या साधूची अंतरंगातली ही स्थिती पाहून मला त्यांच्याबद्दल विशेष प्रेम वाटले. जेव्हा एकाच विचाराच्या दोन व्यक्ती जवळ येतात तेव्हा त्यांना आपापसाबद्दल आपुलकी वाटू लागते. त्या साधूंची ती आध्यात्मिक वृत्ती पाहून माझ्या हृदयातली भक्ती, ज्ञान, वैराग्याच्या ज्वाला भडकल्या आणि आमची स्वारी त्या साधूजवळच नर्मदेकडे तोंड करून अर्धपद्मासन घालून बसली. नर्मदेच्या पलीकडच्या तटावर दोन तीन चिता पेटवलेल्या होत्या. त्या चितांच्या ज्वाळा आणि माझ्या चित्तातल्या वैराग्यरूपी ज्वाळा एकमेकींकडे पाहून एकमेकींना आलिंगन देत होत्या.
आज आमच्या स्वारीच्या रोमरोमामध्ये नामाग्नीच्या ज्वाळा दगदग करीत होत्या. सर्व संसारातल्या वासनांचा येथे महायज्ञ चालला होता. रामनामाच्या मंत्राने नश्वर वासनांच्या आहुती दिल्या जात होत्या. शेजारी बसल्या साधून बसलेल्या साधूंनी या यज्ञातले आचार्यपद स्वीकारले होते. नर्मदा माई म्हणजे प्रत्यक्ष वैराग्य यज्ञाचे कुंडच होय. अनेक साधू संत मंडळी या नर्मदा मातेच्या वैराग्य यज्ञकुंडात आपल्या वासनांच्या आहुत्या देऊन या दिव्य माऊलीला प्रसन्न करून घेतात. आपल्या शरणागतांचा अहंकार, मद नष्ट करून साधकाला वैराग्य प्रदान कर प्रदान करणारी ही नर्मदा माता अतिदिव्य आहे. मध्येच माझे लक्ष यज्ञाच्या साधू आचार्यांकडे गेले तर काय, ते साधू आचार्य प्रत्यक्ष माझी प्राणप्रिय श्रींचीच स्वारी होती. श्रींना पाहताच अतिशय आनंदाने मी साष्टांग नमस्कार घातला. यावेळी श्रींनी भगव्या रंगाची कौपीन घातलेली असून आपल्या भव्य कपाळावर उभे केशरी त्रिपुंड गंध लावलेले होते. स्वारीचा चेहरा अंधारामध्ये चमकत होता. श्रींच्या चेहऱ्यावरचे वैराग्याचे तेज शुकदेवांना लाजवील असे होते. श्रींच्या पुढे आमची स्वारी हात जोडून उभी होती. मी श्रींना प्रेमाने ओथंबून भरलेल्या अंतःकरणाने पाहत होतो. तेव्हा श्रींची स्वारी माझ्याकडे पाहून अत्यंत प्रेमाने स्मितहास्य करीत होती. श्रींकडे पाहत असताना श्री म्हणाले, बाळ, मजकडे असाच बघत राहा. श्रींच्या आदेशानुसार आमची स्वारी श्रींकडे पाहत राहिली. तो श्रींनी एका दिव्य रे देवीचे रूप धारण केले. ही श्रीदेवी मातेची स्वारी मगरीच्या पाठीवर बसलेली असून देवीने चार हात धारण केलेले होते. आपल्या दोन हातांमध्ये शिवलिंग धारण केलेले होते. एका हातामध्ये त्रिशूळ असून दुसऱ्या हाताने आशीर्वाद देण्याची मुद्रा धारण केलेली होती. हे श्रींचे दिव्य रूप पाहून पुन्हा मी श्रीदेवी मातेला साष्टांग नमस्कार घालून हात जोडून उभा राहिलो. एवढ्यात श्रींची स्वारी अदृश्य झाली आणि आमची स्वारी देहभानावर आली. नंतर तुळशी वृंदावनाजवळ ठेवलेला झोळा घेऊन पिंपळाच्या झाडाजवळच्या खोलीजवळ जाऊन जय जय रघुवीर समर्थ अशी मोठ्याने मी गर्जना केली. त्याबरोबर आतून आवाज आला, कोण आहे रे? मी उत्तर दिले, नाशिकहून भाऊ स्वर्गेंच्याकडून आलो आहे. माझे नाव श्रीराम आहे. हे माझे ऐकताच त्या वृद्ध माऊलीने दरवाजा उघडला. नंतर त्यांना पुन्हा एकदा सांगितले की मी भाऊ स्वर्गेंकडून आलो आहे. हे ऐकून त्या मला आतल्या खोलीत घेऊन गेल्या. ही खोली म्हणजे त्या आश्रमाचे देवघर होते.
एका भल्या मोठ्या लाकडी त तख्तवर सर्व देव ठेवलेले असून मध्यभागी राम लक्ष्मण जानकीच्या मूर्ती असून मारुतीराय जवळच होते. त्या तख्तवरचे सीताराम पाहून मला खूप आनंद झाला आणि आमच्या स्वारीने श्रीराम प्रभूंना साष्टांग नमस्कार घातला. नंतर त्या वृद्ध माऊलीला नमस्कार केला. याच त्या स्वर्गीय भाऊंच्या पत्रातल्या आशाबाई. नंतर ते पत्र वाचून त्यांना दाखवले. पत्र ऐकून आशाबाईंना खूप आनंद झाला आणि त्यांनी आपले दोन्ही हात माझ्या गालावर प्रेमाने फिरवून म्हणाल्या, बेटा बहुत अच्छा हो गया, तेरे को यहाँ भगवान ने भेज दिया, भगवान तेरा भला करे. असे म्हणून झाल्यावर त्या माझ्याशी मराठी भाषेत बोलू लागल्या. यांना हिंदी, मराठी आणि गुजराती या भाषा येत होत्या. यांची मातृभाषा गुजराती होती. त्या म्हणाल्या, मला उद्याच सनावदला डोळ्याच्या ऑपरेशनसाठी जायचे आहे. मला फार फार काळजी लागली होती की मी गेल्यावर रामाची पूजा अर्चा नैवेद्य कोण करील. आता तुला पाहून मी निश्चिंत झाले. नंतर त्यांनी मला जेवणाबद्दल विचारले. त्यावर त्यांना सांगितले, आता मला भूक नाही. उद्या मी स्वतः स्वयंपाक करून श्रींना नैवेद्य समर्पण करून भोजन प्रसाद ग्रहण करेन. त्यावर त्या म्हणाल्या, येथे तू प्रथमच आलेला आहे, तरी काहीतरी येथील प्रसाद म्हणून त्यांनी थोडी बुंदी म्हणजे नुकती माझ्या तोंडात नको म्हणत असताना कोंबली. त्या माऊलीचा शबरीसारखा प्रेमभाव पाहून आमच्या स्वारीने त्या बुंदीला घशाच्या खाली उतरण्यास परवानगी दिली. खाऊन झाल्यावर बाहेर जाऊन चूळ भरून आलो. नंतर त्यांनी विचारले, आपले सद्गुरू कोण आहेत? त्यावर मी माझ्या प्राणप्रिय श्रींचे नाव सांगितले. श्रींचे नाव ऐकताच त्या माऊलीच्या डोळ्यात टचकन पाणी आले आणि म्हणाल्या, तुझ्या गुरूंचे चरित्र पराडकर महाराजांच्या मुखातून ऐकले आहे. असे सांगून त्यांनी पूजनीय पराडकर महाराजांचे संक्षिप्त चरित्र सांगितले. त्यांना देह सोडून आता तीन वर्षे झाली होती. माझ्या श्रींच्या प्रती या माऊलीला खूप प्रेम आहे हे आता त्यांच्या एकंदरीत बोलण्यावरून माझ्या लक्षात आले. माझ्या सद्गुरूंच्या प्रती कोणी यत्किंचित प्रेम प्रगट केले तर मला त्या व्यक्तीबद्दल खूप प्रेम वाटू लागते. नंतर आशाबाईंनी एक प्रसंग सांग सांगायला सुरुवात केली. त्या म्हणाल्या, काही वर्षापूर्वी येथे आश्रमात इंदूरच्या एक चांदोरीकर ताई राहत होत्या. त्यांनी श्री गोंदवलेकर महाराजांचा अनुग्रह श्रींच्या सगुण देहावस्थेत घेतला होता. तेव्हा श्रींनी त्यांना श्रीराम पंचायत पंचायन असलेले रुपयासारखे एक चांदीचे नाणे दिले होते. आणि एक गोष्ट श्रींनी त्यांना सांगून ठेवली होती ती अशी, रोज या रामाला नैवेद्य समर्पण केल्याशिवाय अन्नग्रहण करावयाचे नाही. त्याप्रमाणे चांदोरीकरताईंनी अनेक वर्षे हा नियम सांभाळला होता. एवढे सांगून आशाबाई पुढे म्हणाल्या, यांनी मला मुलगी मानली असून शरीर सोडण्यापूर्वी ते रामपंचायतन मला दिलेले आहे. असे म्हणून त्यांनी पूजेतील रामपंचायतन उचलून माझ्या हातावर ठेवले. ते दिव्य रामपंचायतन हातात येताच माझे अंतःकरण श्रींच्या दिव्य प्रेमाने गहिवरून आले आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे दिव्य पंचायतन या माऊलीकडे सहजासहजी चालून आलेले पाहून त्यांच्या भाग्याचे कौतुक वाटले. भाग्यवानांच्याच वाट्याला अशा गोष्टी येतात. सांसारिक जीवांचे जेव्हा वडिलोपार्जित संपत्तीची वाटणी होत असते तेव्हा सर्वांचे लक्ष सोने, चांदी, मोटारगाडी, बंगला, अल्सेशियन कुत्रा, आईवडिलांच्या अंगावरील दागदागिने इत्यादी ऐहिक वस्तूंकडेच असते. परंतु देवघरातल्या देवांना मात्र बहुतेक सर्वजण विसरून जातात. कुळधर्म आणि देव माझ्याकडे द्या असे बहुधा कोणी म्हणत नाही. असो, या संसारी जगाची विचित्र तरा आहे. प्रत्येक मानवाला आपापले प्रारब्ध भोगावे लागते. याबाबत श्री समर्थांचा एक श्लोक आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूची शोधोनी पाहे. मनात वाची रे पूर्वसंचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. पूर्वजांची संपूर्ण गडगंज संपत्ती मिळाली तरी मानवाची तृप्ती कधीच होत नसते, कारण संसारातल्या वस्तू नश्वर असल्यामुळे त्यातून तृप्तीचा ढेकर कसा येईल? एक भगवंतच शाश्वत आहे. या शाश्वत भगवंताला घट्ट धरून ठेवले तरच मनुष्य प्राणी सुखी होतो. हे तत्व या आशाबाईने बरोबर ओळखले होते. या बाई गर्भश्रीमंत असून सुखसंपन्न होत्या, परंतु यांच्या पूर्वजन्मीच्या काही पुण्याई सुकृतामुळे या ऐहिक ऐश्वर्यामध्ये गुंतून न राहता प्रापंचिक बंधने तोडून नर्मदा काठी येऊन राहिल्या. यांचे वर्णन पुढे येईलच. दुसऱ्या दिवशी सनावदला जायचा कार्यक्रम सांगून आज सकाळी काय घडले हे सांगण्यास त्या माऊलीने सुरुवात केली. त्या म्हणाल्या, आजच सकाळी मी रामापुढे हात जोडून प्रार्थना केली, हे रामा, मी उद्या डोळ्याचे ऑपरेशन करायला सनावदला जात आहे. मी पुन्हा येईनच याची खात्री नाही. येथे आश्रम सांभाळायला, तुझी पूजा अर्चा करायला कोणाला तरी लवकर पाठव, म्हणजे मला काळजी राहणार नाही. असे सांगून त्या रडू लागल्या. त्यांचे रडणे पाहून माझे डोळे ओलसर झाले आणि मी त्यांच्या पाठीवरून हात फिरवून त्यांना शांत केले. माझ्या प्रेमभावाने भरलेला स्वभाव पाहून त्या माऊलीला आनंद झाला. त्यांना या वृद्धावस्थेत प्रेमाची विशेष तहान होती. माझ्या श्रींना निष्काम प्रेम खूप आवडते. त्यांच्याबद्दल पूजनीय बेलसरे यांनी फारच सुंदर वर्णन केलेले आहे. ते म्हणतात, प्रेमात राम रमतो, प्रेमाला मोलना जगामाझी, हाची सुबोध गुरूंचा, गुरुरायाला तहान प्रेमाची. जेथे अंतःकरणापासून प्रेम असते तेथे भगवंताचा वास असतोच. भगवंत जसा अमूल्य आहे त्याचप्रमाणे प्रेमही अमूल्य आहे. शुद्ध प्रेम हे भगवंताचेच रूप आहे. अंतःकरणात शुद्ध प्रेम निर्माण करायचे असेल तर त्यासाठी भगवंताचे नामस्मरण करणे हे अत्यंत जरुरीचे आहे. जेथे अत्यंत प्रेमाने नामस्मरण चालते त्या ठिकाणी दया, क्षमा, शांती, प्रेम या गोष्टी हमखास असतातच. म्हणूनच मराठीत एक म्हण आहे, दया, क्षमा, शांती तेथे देवाची वसती. म्हणून घरामध्ये भगवंताची वसती असावी वाटत असेल तर आजपासून सर्वांनी प्रेमाने भगवंताच्या नामस्मरणाचा सपाटा सुरू करा. दुसऱ्या दिवशी सकाळी आशाबाईंनी आश्रमातील व्यवस्था कशी काय ठेवायची हे दाखवून अनुष्ठानास बसण्याची गुहा दाखवून दिली आणि सर्व किल्ल्या माझ्या ताब्यात देऊन निश्चिंतपणे सनावदला डॉक्टर राम लोंढे यांच्या नर्सिंग होममध्ये मूर भरती झाल्या. आता आमची स्वारी परमहंस आश्रमामध्ये एकटीच राहू लागली. मंदिराची तशीच आवारातली स्वच्छता करण्यासाठी मानकर समाजाचे एक कुटुंब येऊन जात असे. यांचे घर आश्रमापासून थोड्याच अंतरावर होते. येथे आमच्या स्वारीचा पुढील प्रमाणे कार्यक्रम असे. रात्री पावणे दोनला उठून दोन ते सहापर्यंत नामस्मरण, सहा ते नऊ नर्मदा स्नान, संध्या, देवांची पूजा, नंतर सकाळी नऊ ते अकरा नामसाधना, पुन्हा अकरा ते पावणे दोन श्रींना नैवेद्य, आरती, विश्रांती, दुपारी दोन ते सायंकाळी सहा पावेतो नामस्मरण, नंतर सायंसंध्या करून आश्रमाच्या आवारात थोडेसे फिरत असे. फिरून झाल्यावर नंतर श्रीराम प्रभूंची आरती वगैरे झाल्यावर वेळ असल्यास थोडे वाचन करून विश्रांती. याप्रमाणे एकंदरीत येथे कार्यक्रम आखून घेतला होता. या आखणीनुसार हा कार्यक्रम दोन दिवसानंतर व्यवस्थित सुरू झाला. आशाबाई सकाळी लवकरच सनावदला निघून गेल्या. आमची स्वारी त्या दिव्य गुहेमध्ये उतरली. ही गुहा बरेच दिवसांपासून बंद असल्याने केर कचरा खूप साठला होता, म्हणून आमच्या स्वारीने स्वच्छता अभियान सुरू केले. गुहेत प्रवेश केल्यापासून सौम्य असा सुगंधित चंदनाचा सुगंध येत होता. श्रीराम नामाच्या मस्त धुनीमध्ये स्वच्छतेचे काम चालू होते.
गुहेमध्ये एका कोपऱ्यात एक जुनी पत्र्याची पेटी पडली होती. तिचे झाकण एका बाजूला पडले होते. पेटीवर आणि झाकणावर कोळ्यांनी आपले जाळे पसरलेले असून त्यावर धूळ जमली होती. आमच्या स्वारीने पेटीवरची जाळी काढून घेतली. आता पेटीतील सामान काढण्यासाठी त्यातील दोन तसबिरी हातात घेतल्या. त्या दोन्ही तसबिरी एकावर एक ठेवलेल्या असून त्या तसबिरीच्या सुलट बाजू एकमेकांवर होत्या. त्या दोन्ही बाजू स्वच्छ करून सरळ करून कोणाची तसबीर आहे म्हणून पाहिली तर पाहिल्याबरोबर मला आश्चर्याचा धक्काच बसला. त्या तसबिरी अन्य कुठल्या नसून साक्षात माझ्या प्राणप्रिय श्रींचीच होती आणि दुसरी तसबीर श्रींच्या प्राणप्रिय सद्गुरूंची होती. त्यावेळी हे दृश्य पाहून मला अत्यंत अत्यंत गहिवरून आले आणि लगेच मी त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि दोन्ही तसबिरी छातीशी घट्ट धरून बसलो. माझ्या नेत्रातून एकसारखे अश्रू वाहू लागले. दहा मिनिटांनंतर अत्यंत गोड आवाज ऐकू आला, बाळ उठ, आता पुढच्या उद्योगाला लाग. हे शब्द ऐकून मला फार आनंद झाला. श्रींची वाणी नेहमीच कानावर पडावी, श्रींचे दर्शन नेहमीच व्हावे असे सतत वाटत असते. श्रींची नेहमीच मुलाखत व्हावी, श्रींशी नेहमी बोलत बसावे, श्रींकडे नेहमीच पाहत राहावे असे वाटत असते. तरी हे कसे शक्य आहे? म्हणून भगवंताचे सतत नाम घ्या. मी तुमच्या जवळच आहे असे श्रींनी सर्वांना सांगून ठेवलेले आहे. जो अत्यंत प्रेमाने भगवंताचे नामस्मरण करतो त्याला सद्गुरूंच्या प्रत्यक्ष भेटीचा अनुभव येतोच. नामस्मरण सतत घेतले की अगदी सद्गुरू आपल्याबरोबर आहेत असे वाटून अष्टसात्विक भाव जागृत होतात. अंगावर एकाएकी शहारे येणे, डोळ्यातून अश्रू येणे, अंगाचा थरकाप होणे, शरीराच्या क्रिया म्हणजे हालचाली स्तंभित होणे इत्यादी भाव जागृत होऊन हृदय शाश्वत आनंदाच्या लहरीने कंपायमान होते. अहो, या सर्व सर्व गोष्टी अनुभवायच्या आहेत. नामाच्या आनंदाची मस्ती काय असते हे नाम घेऊनच पाहावे. यासाठी मुठभर नाम घेऊन चालत नाही. हे दिव्य अनुभव येण्यासाठी नश्वर सुखावरची प्रेमासक्ती काढून सद्गुरूंच्या चरणांवर वाहिली पाहिजे. आपण सद्गुरूंना अनेक वस्तू अर्पण करतो, त्याच्या पाठीमागे समर्पणाचा भाव असला पाहिजे. म्हणजे त्या वस्तूंबरोबर आपले अस्तित्वसुद्धा अर्पण झाले पाहिजे. म्हणजे मी अमुक वस्तू अर्पण केली ही सूक्ष्म अहंकाराची नांगी ठेवली पाहिजे. म्हणजे अहंकाररूपी विंचू पुन्हा दोष करणार नाही. भगवंतांच्या अखंड नामस्मरणानेच हे शक्य आहे. नामधारकामध्ये असणाऱ्या अहंकाराला नाम शोषून घेते.
सिद्धपुरुषांचा अहंकार विष काढून घेतलेल्या नागाप्रमाणे असतो. म्हणजे विष काढलेला नाग जरी एखाद्याला चावला तरी त्याचे विष बाधत नाही. गारुड्यांनी पाळलेले सर्प विषरहित असतात. त्याचप्रमाणे भगवंताच्या नामाने पोसलेले साधुसंत विकाररहित असतात. अज्ञानी लोकांना संतांच्या वृत्तीची कल्पना येणे कदापि शक्य नाही. जे साधक भगवंतांच्या नामामध्ये रंगलेले असतात तेच साधक संतांना ओळखू शकतात. श्रींचा आवाज कानावर येताच मी पुढच्या उद्योगाला सुरुवात केली. छातीला घट्ट धरून ठेवलेल्या तसबिरी स्वच्छ करून गुहेवरच्या खोलीत स्वच्छ जागेवर ठेवून त्यांना साष्टांग नमस्कार करून पुन्हा खा खाली गुहेत आलो. गुहा स्वच्छ करून तेथेच श्रींच्यासाठी एक सिंहासन तयार करून श्रींची स्थापना करून श्रींना साष्टांग नमस्कार घातला आणि हात जोडून उभा राहिलो. तेव्हा श्रींचा चेहरा अत्यंत प्रसन्न दिसत होता. श्रींची प्रसन्न प्रसन्नता पाहून माझ्या हृदयातल्या प्रसन्नतेला पूर आला. श्रींच्या प्रसन्नतेने पुढच्या उद्योगाला चांगलीच गती प्राप्त झाली. स्वच्छता झाल्यानंतर आमची स्वारी कमंडलू घेऊन नर्मदेवर स्नानासाठी गेली. नर्मदेवर खाली उतरण्याचा घाट मोठे मोठे दगड जमवून केलेला होता. घाटाच्या आजूबाजूला करंजांची झाडी फारच सुंदर होती. आश्रमाजवळ नर्मदेत पोहण्यासाठी एक फारच सुंदर कुंड आहे. त्या कुंडामध्ये मनसोक्त स्नान करून संध्या केली आणि आमची स्वारी आश्रमातल्या देवघरात येऊन पोहोचली. श्रीराम प्रभूंना साष्टांग नमस्कार घातला आणि श्रीराम प्रभूंना सांगितले, रामा, माझ्या सद्गुरुदेवांची स्थापना गुहेत केली आहे. प्रथम मी त्यांची पूजा करून येतो, नंतर तुझी पूजा करेन. असे सांगून आमची स्वारी गुहेत श्रींच्या समीप येऊन हजर झाली. श्रींची मनसोक्त पूजा आरती करून राम मंदिरात आलो. आशाबाईंनी दाखवून दिल्याप्रमाणे पूजेची भांडी, गंध, फुले घेऊन पूजा करण्यास प्रारंभ केला. पूजा करता करता दासबोधातल्या अर्चन म्हणजे पूजा भक्तीकडे माझे लक्ष गेले. नवविधा भक्तीतील ही अर्चन भक्ती पाचव्या क्रमांकाची आहे. समर्थांनी दासबोधात अर्चन भक्तीचे वर्णन करून त्यात मानसपूजेचेही वर्णन केलेले आहे. आपली जीवदशा जाऊन आत्मदशा प्राप्त व्हावी म्हणजे देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धी प्राप्त व्हावी म्हणून नवविधा भक्तींचा जन्म झाला आहे. या जगातल्या अतिसुंदर आणि दिव्य वस्तू भगवंताला अर्पण कराव्यात आणि शेवटी आपला स्व भगवंतांच्या चरणी अर्पण करावा. हे तत्व अर्चन भक्तीच्या पाठीमागे लपलेले आहे. आपण भगवंताला एखादी छोटीशी चांदीची घंटी अर्पण करतो आणि त्यावर आपले नाव लिहितो.
तर याला अर्पण म्हणता येत नाही. एखाद्या मंदिराचा सभामंडप बांधून देऊन त्या मंडपात आपल्या पूर्वजांची तसबीर अडकवणे किंवा त्यांचे नाव त्या सभागृहात देणे ही देवाची भक्ती नसून आपल्या देहबुद्धीची भक्ती असते आणि यामुळेच मानवाला समाधानाची प्राप्ती होत नाही. अहो, देवानेच आपल्याला संपत्ती दिलेली असते आणि आपण देवाला संपत्ती अर्पण करत असताना अमुक या नावाच्या व्यक्तीकडून देवाला अर्पण असे आपण लिहितो. हा केवढा मूर्खपणा आहे. तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा ही भावना अर्पण करताना जागृत पाहिजे. ही भावना भगवंताच्या नामाशिवाय प्राप्त होऊ शकत नाही. देवाची पूजा करताना तू विश्वाचा करता आहे ही भावना नेहमी जागृत ठेवावे. देवाला प्रत्येक वस्तू अर्पण करताना त्यातले अहमतत्व आपल्याजवळ ठेवू नये. आपला देह, आपली वाणी, आपले मन सद्गुरूंच्या चरणी अर्पण झाले पाहिजे. श्री समर्थ सांगतात, काया वाचा मने चित्ते वित्ते जीवे प्राणे सद्भावे भगवंत अर्चने या नाव अर्चन भक्ती. ऐसेची सद्गुरूंचे भजन करुनी असावे अनन्य या नाव भगवज्जन पाचवी भक्ती. ऐशी पूजा न घडे बरवी तरी मानस पूजा करावी, मानस पूजा अगत्य व्हावी परमेश्वरासी. काया वाचा मन चित्त वित्त म्हणजे पैसा, जीव व प्राण ही सगळी भगवंतांच्या पायी अर्पण करून अगदी मनापासून त्याची पूजा करणे यास अर्चन भक्ती म्हणतात. याचप्रमाणे आपल्या प्राणप्रिय सद्गुरुनाथांची पूजा करून सद्गुरूंना अनन्य शरण जावे आणि त्यांना म्हणावे, तुमच्याशिवाय मला दुसरे खरे सत्य दुसरे खरे सत्य नाही. या भावनेने सद्गुरूंची पूजा करणे हीच खऱ्या भगव भगवंताची पूजा समजावी. अत्यंत प्रेमाने पूजा केलेली भगवंतांच्या चरणी पोहोचते. ज्याप्रमाणे आपण प्रत्यक्ष पूज पूजा करत असतो त्याप्रमाणे सद्गुरुदेवांना मनानेच प्रत्यक्ष आवाहन करून त्यांना सुंदर सिंहासनावर बसवून त्यांची मनानेच कल्पना करून विविध उपचार करून पूजा करावी, याला मानस पूजा म्हणतात. जेव्हा संत मंडळी पूजा करतात तेव्हा ते फक्त उपचार करण्यासाठीच द्वैत स्वीकारतात, म्हणजे मी आणि भगवंत असे एकाचेच दोन होऊन भक्ती करतात. कारण मायेचा आधार घेतल्याशिवाय म्हणजे मी आणि तू हे द्वैत स्वीकारल्याशिवाय भक्ती करताच येत नाही. एवढ्याचसाठी समर्थ म्हणतात, स्तवन भजन भक्तिभाव माये वाचोनी नाही ठाव. माझे प्राणप्रिय सद्गुरुदेव जेव्हा श्रीराम प्रभूंची पूजा करीत असत तेव्हा साक्षात श्रीराम प्रभू त्यांच्यासमोर प्रगट होत असत. एवढेच नव्हे तर श्रींना थोडासा ज्वर ताप आला तर श्रीराम प्रभूंच्या डोळ्यात पाणी येत असे.
श्रींचा विरह रामाला सहन होत नसे. याबाबत श्रींच्या जीवनामध्ये एक हृदयद्रावक प्रसंग घडला होता. आज आपण इथेच थांबू. श्रीराम. हरिओम तत्सत.